आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
सारी प्रजा अत्यंत आनंदी आहे. ते एका अत्याचाराच्या तावडीतून सुटून जणू सुखाचा श्वास घेऊ लागले आहेत. ऋषी समाजाच्या बाजूने महर्षी च्यवन स्वतः आशीर्वाद देण्यासाठी आले होते. महाराजांकडे माझी एकच प्रार्थना आहे की मला अनुभवहीन जाणून माझ्यावर विशेष कृपादृष्टी ठेवावी आणि निरंतर विद्वान मंत्र्यांना पाठवून माझं मार्गदर्शन करावं. मी श्री चरणांपासून खूप दूर आहे, परंतु मला हृदयापासून दूर नका करू. प्रणाम. लवणासुराचा संहार आणि मथुरेवर सूर्यवंशाचं राज्य येणं या दोन्ही गोष्टी केवळ आपल्या श्रीचरणांच्या कृपेनेच होऊ शकलं. सारी प्रजा अत्यंत आनंदी आहे. ते एका अत्याचाराच्या तावडीतून सुटून जणू सुखाचा श्वास घेऊ लागले आहेत. ऋषी समाजाच्या बाजूने महर्षी च्यवन स्वतः आशीर्वाद देण्यासाठी आले होते. महाराजांकडे माझी एकच प्रार्थना आहे की मला अनुभवहीन जाणून माझ्यावर विशेष कृपादृष्टी ठेवावी आणि निरंतर विद्वान मंत्र्यांना पाठवून माझं मार्गदर्शन करावं. मी श्री चरणांपासून खूप दूर आहे, परंतु मला हृदयापासून दूर नका करू. प्रणाम.
लक्ष्मण, हा शत्रुघ्नचा पहिला विजय आहे. संपूर्ण अयोध्येत दीपमाळा लावा.
शत्रुघ्न वहिनीचा किती लाडका होता. आज जर तिला कळलं असतं तर किती आनंदी झाली असती.
ती जिथे कुठेही असेल तिला कळेलच आणि ती आनंदीही होईल. वास्तवात शत्रुघ्नाचा विजय तिच्याच आशीर्वादाने तर झालेला आहे.